तर मला सांगा, इथं हवा कोणाची आहे?
Shivendraraje Bhosale.
बर, सगळेजण त्यांचंच नाव घेत आहेत.
अहो, त्यांना विरोधच असा आहे की तो माणूस टिकू शकत नाही.
बर.
कारण त्यांची कामं इतकी आहेत.
बर.
जावली तालुक्या म्हणा किंवा satara म्हणा, भरपूर योजना आणल्या त्यांनी.
बर. बर.
आणि साताऱ्यात फक्त काय आहे की रोजगाराचा विषय महत्त्वाचा आहे.
अच्छा.
आता फक्त आमची एकच इच्छा आहे की आता ती 4 टर्म निवडून आले, ही 5वी टर्म त्यांची.
बर.
तर आमची एकच इच्छा आहे की आमचं ठीक आहे, आता येणारी जी पिढी आहे नवीन तरुण, तर त्यांच्यासाठी रोजगार निर्मितीसाठी काहीतरी प्रयत्न व्हावेत.
हो. अच्छा.
दुसरी गोष्ट, साताऱ्यातली जी MIDC आहे ती आता कोलॅप्स होत चालली, म्हणजे बंदच पडायच्या मार्गावर आहे.
हो.
फक्त 2 कंपन्या चालू आहेत मोठ्या.
बर. बर.
तर त्यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत की बाहेरून मोठ्या मोठ्या कंपन्या साताऱ्यात याव्यात की तिथे जेणेकरून पुढच्या पिढीला बाबा रोजगारासाठी कुठं बाहेर पुणे, कोल्हापूर किंवा मुंबई अशा ठिकाणी जाऊ नये. आत्ताची जी मुलं आहेत ती शिक्षण साताऱ्यात घेत आहेत, पण नोकरीसाठी पुण्यात जावं लागते, शिरवळला जावं लागते MIDCत.
अच्छा.
तर ह्या गोष्टीसाठी त्यांनी पाठपुरावा करावा असं आमची इच्छा आहे सातारकरांची.
बाकी नागरिक सुविधा वगैरे?
नागरी सुविधा वगैरे सगळ्या व्यवस्थित आहेत, पाणी वगैरे भरपूर आहे, रोड चांगले आहेत, सगळं बंदिस्त गटाराची योजना पूर्ण झालेली आहे, कासचं झालेलं आहे, त्यामुळे पाण्याची काही कमतरता नाही आहे.
बर.
बाकी सुखसुविधा सगळ्या मस्त आहेत.
शिक्षण वगैरे?
शिक्षणाचं वगैरे मस्त आहे. आता मेडिकल कॉलेज होते, ते झाल्यानंतर परत अजून साताऱ्याला स्कोप वाढेल.
बर. बर.
पण महत्त्वाचा विषय तर रोजंदारी, म्हणजे ज्या गोष्टी हव्यात त्या मिळत नाहीत.
बर.
त्याच्यामुळं मुलांना काय होतं, जे आता परिस्थितीच नसल्यानंतर माणूस काय करतो की पुण्यासारख्या शहरात जायचं, मिळेल ते काम करायचं.
बरोबर.
साताऱ्यात कसं होतंय, एक तर बिगारी काम करायचं, नाहीतर ह्याच्या त्याच्या त्या हाताखाली काम करायचं. किती मिळणार? 100-200 रुपये रोजची, आणि त्यात काही घर चालत नाही कोणाचंही.
बरोबर.
बरं, सगळ्या प्रत्येकाच्या घरात सुखसुविधा सगळ्या आहेत. फक्त विषय कुठला येतो फायनान्सचा, की जर तुम्हाला जर कुठला रोजगार जर चांगला मिळाला, एखादी प्रायव्हेट कंपनी जरी असली तरी प्रायव्हेट कंपनीत नोकरी मिळाली तरी अगदी सहज म्हणलं तरी 20-1 हजार रुपये पगार मिळतो.
बरोबर.
पण तेच मिळत नाही म्हटल्यानंतर मुलं काय करतात की पुण्यासारख्या शहरात जायचं, मुंबईसारख्या शहरात जायचं.
बरोबर.
मग तिथं गेलं तरी अशी अडचण होती की राहायचं कुठं.
बरोबर.
मग तिथे जर 25-30 हजार रुपये पगार मिळत असेल तर ते राहणं आणि ट्रॅव्हलिंगवाले सगळे जातात. घरातली परत तशीच. पण घरातल्यांचं काय म्हणणं असतं, ठीक आहे करतोयस ना बाबा कर, तुझं तुझं तरी व्यवस्थित भागव, आमचं आम्ही बघू. आणि हा satara कसं आहे माहिती आहे का, मर्यादितच आहे, जास्त ह्याच्या वाढीव होत नाही, काय नाही.
हो.
आता वाढत चाललाय खालच्या बाजूला ठीक आहे, पण तो कोरेगाव तालुक्यात गेलाय तो.
बरोबर.
मग त्याच्यामुळं आमची एकच इच्छा आहे की आमदारांनी फक्त किंवा खासदार इथलेच आहे स्थानिक, त्यांचेच बंधू आहेत, तर आमची अशी इच्छा आहे की फक्त त्यांनी एकच काम करावं की रोजगारासाठी कुठले तरी मोठं पाऊल उचलून बाबा एक 2-4 कंपन्या फक्त जरी आल्या मोठमोठ्या साताऱ्यात तरी तिथं रोजगार मिळू शकतो, मुलांचं भवितव्य घडू शकतं.
हो. धन्यवाद.
मला सांगा तुमचं नाव काय?
अभिषेक पवार.
बर, कुणाचं पारडं जड आहे?
इथं एकच पारड आहे.
बर,
जडचा विषय नाही, तर एकच आहे विषय.
पारडंच एक आहे होय.
एकच विषय आहे ते.
अच्छा, म्हणजे ते लटकलेलं फक्त एकच.
एकच बाबा महाराज, फक्त बाबा महाराज, बाकी कोण नाही.
बर, बाबा महाराज म्हणजे शिवेंद्राचे.
हा, शिवेंद्रराजे.
बर, किती टर्म आमदार आहेत ते इथं?
पाचवी टर्म आहे त्यांची आता इथं.
बर, अच्छा, मग त्याच्या अगोदर
त्याच्या अगोदर त्यांचे वडील होते.
वडील होते. हा, बर
आता त्यांची पाचवी टर्म आहे. 2019ला भाजपमधून आले, आधी राष्ट्रवादीतील.
बर. तर मग कसे त्यांनी 5 टर्म मध्ये केलेली काय ठळक कामं?
त्या गावात लय विकास कामं केल्यात आमच्या गावात यवतेश्वर.
कुठलं गाव तुमचं? बर
हा, इथं वरती आमचं गाव आहे, लय विकास काम केलं त्यांनी इथं.
बर, काय काय?
हा, सगळे रस्ते, पायऱ्या, परत मंदिर, परत आपली नळाची योजना, सगळं सगळं विकास काम केलं.
हा हा हा, बर.
हा,
आता तुम्ही तरुण आहात, शिक्षणासाठी काय केलंय का?
शिक्षणासाठी आता मेडिकल कॉलेज चालू आहे की इथं satara.
हा, पण ते अगोदरच आहे, पृथ्वीराज चव्हाणांनी केलंय.
पण थोडेफार आहेत संस्था, पण कमी आहेत शिक्षणासाठी, पण आहे.
त्यांची आहे की स्वतःची?
आहे की त्यांची स्वतःची शिक्षण संस्था आहेत, कारखाना.
हो, त्यांच्या मिसेस चांगलं काम करतात.
हो, satara सिटीत त्यांच्या मिसेसचं चांगलं काम आहे.
हो, शेतीमध्ये चांगलं काम आहे.
शेतीमध्ये चांगलं काम आहे, कारखाने आहेत.
बर, अच्छा. आणि अमित कदम?
आम्ही कदा आम्ही ओळखतच नाही.
असं कसं काय?
नाही नाही, नुसते उमेदवारच माहिती आहे.
बर बर. मग आता तुम्ही काय शिकलाय?
आम्ही ग्रॅज्युएशन झालं.
ग्रॅज्युएट आहे का? कुठल्या कोर्स?
कॉमर्स.
कॉमर्स. आता जॉब काय करता?
जॉब नाही, आत्ता घरीच असतो, बिझनेस.
म्हणजे बिझनेस आहे का जॉब?
हॉटेलचा बिझनेस आहे.
हा, हॉटेल.
हॉटेलचा बिझनेस आहे.
अच्छा, बर बर बर, बिझनेस आहे. हॉटेल का रेस्टॉरंट?
Hotel restaurant.
बर, म्हणजे तिथं राहायची वगैरे सगळी सोय असते.
हा हा.
बर, तर मग तरुणांना नोकऱ्या मिळाव्यात म्हणून ह्या परिसरामध्ये काही इंडस्ट्री वगैरे काय आली का?
नाही आली, पण आत्ता महाराज IT park आणतील, उदयन महाराज आणतील खासदार के.
बर, काय IT park आणतायत.
हा, आणणार.
तर तुम्हाला काय आता जरी तुम्ही शिवेंद्र राजे महाराजांचे हे आहात, समर्थक आहात, कार्यकर्ता आहात, तर मग तुम्हाला काय वाटतं की शिवेंद्र राजे महाराजांनी आमदार झाल्यानंतर पुढच्या टर्ममध्ये काय केलं पाहिजे पहिलं काम तरुणांच्या दृष्टीने सांगा.
काम तर सगळीच केल्यात, फक्त जरा MIDC BMIDC आले पाहिजेत अजून, आले पाहिजेत तरुण, इथं झालं पाहिजे अजून डेव्हलप.
बर, अच्छा, बर, धन्यवाद.
बस इथं घ्या की आमचं.
हा, नमस्कार. तर बाबा तुमचं नाव काय?
जयराम सावंत.
बर, आता मला सांगा satara शहरामध्ये म्हणजे आता हे निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, तर आता जो कोणी नवीन आमदार येईल तर त्यांनी या satara शहरासाठी काय केलं पाहिजे तुम्हाला वाटतं?
हे मला त्यातलं काही सांगता येणार ना, आपण राजकारणातला माणूस नाही.
नाही, विकासाचं वगैरे. बर बर, सरकारचा आमदारच राहू द्या, तर तुम्हाला वृद्ध लोकांसाठी सरकार काय करतंय का?
हा. करते की
काय काय करत?
शेतकऱ्यांना 2000 देते, आणखीन काय लाडकी बहीण काढली ते काय देत आहेत, ते बऱ्यापैकी करतायत.
हा हा, बर बर.
हे सरकार चांगलं आहे का, eknath shinde?
ही आता चाललंय तर बरं आहे म्हणायचं.
बर, अच्छा.
पुढचे काय सांगावे.
बर, अच्छा. तुम्ही इथं किती वर्षांपासून राहता?
आम्ही इथे 69 पासून आहे.
अच्छा, बऱ्याच वर्षापासून आहे.
हो.
मग satara शहरामध्ये नागरी सुविधा पुरेशा आहेत का, की अजून काय प्रगती व्हायला?
की बऱ्यापैकी चाललंय अजून.
बर.
काय कमी पडलं तरी देतायत पाठवून.
बर, मग इथं कोण निवडून येईल असं वाटतंय?
ते नाही सांगता येत.
बर, धन्यवाद.
पण महाराजांची सीट नक्कीच लागेल.
हा, मी तेच बोलतोय. हा, अच्छा, कोणत्या महाराजांची?
हा. हे बाबा महाराज
अच्छा, शिवेंद्रराजे महाराज.
शिवेंद्र लागेल.
बर, त्यांची सीट लागेल. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी Lay Bhariच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.